तीच पार्वती तीच ती बानुबाई. देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनीत इच्छा होती कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन त्या खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन. जन्म मृत्यूचा हा फेरा नाही चुकला कधी कुणा, खेळ नियतीचा हा सारा सांभाळून सार करा, आहे जग हे नश्वर. जन्म मृत्यूचा फेरा आहे आणि यामधले जे अंतर आहे ते आपलं आयुष्य आहे मित्रांनो. आणि या आयुष्यामध्ये आपण चांगलंच करायचं आहे, कारण या कलियुगामध्ये एक लक्षात घ्या, तुम्ही कुठल्याही तीर्थक्षेत्राला, मगाशी बुवा सांगत होते माझ्या मंडळीतले जायचे आहेत तीर्थक्षेत्राला, चांगली गोष्ट आहे, आमचा विरोधच नाही. पंढरपूर म्हटल्यावर तीर्थक्षेत्रच आहे, आमचा तुळजापूर म्हटल्यावर तीर्थक्षेत्र आहे, आपलं कुणकेश्वर म्हटल्यावर तीर्थक्षेत्र आहे, लक्षात ठेवा. पण माझं म्हणणं जरा वेगळं आहे. घरामध्ये प्रामाणिकपणे पहिल्या प्रथम आपल्या आई वडिलांची सेवा करा, आपल्या स्थानदेवतेला, आपल्या कुलदेवतेला स्मरा, आपल्या ग्रामदेवतेला स्मरा आणि मग तीर्थक्षेत्राला जावा. म्हणणं माझं एकच आहे की घरामध्ये जर आई वडील दुःखी असतील आणि आपण जर तीर्थक्षेत्र करत असू तर त्या तीर्थक्षेत्राला मित्रांनो उपयोग काय नाही. म्हणून सांगतोय बघा, हा जन्म मृत्यूचा फेरा आहे आणि यामधलं जे अंतर आहे ते आयुष्य आहे आणि सगळा खेळ नियती आपला बघत आहे. म्हणून सांगतोय बघा, जन्म मृत्यूचा हा फेरा नाही चुकला कधी कुणा, खेळ नियतीचा हा सारा सांभाळून सार करा, आहे जग हे नश्वर. सत्य असत्याचा न्याय शेवटी सत्याचा विजय.
शेवटी सत्याचा विजय.
हा, खोटं पुढे येतंय, सत्य दडपलं जातंय. मगाशी बुवानी सांगितलं की माझ्यावर अन्याय झाला तो पांडुरंग बघून घेईल. बुवा, पांडुरंग बघण्याची गरज नाहीये. या जगात कोण भला नाही, प्रत्येकाची थोडी ना थोडी चूक ही होतच असते, लक्षात ठेवा. देवाधिक सुटले नाहीत त्या ठिकाणी आपलं काय, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या चुका होतात, अप्रत्यक्ष प्रत्यक्ष. त्याच्यामुळे माझं सांगणं एक आहे, सध्या असत्य फोफावतंय पण विजय हा थोडा उशिरा होईल, तो सत्याचाच होणार आहे. म्हणून सांगतोय, चुकला त्याला माफी नाय, मग रडतो धाय धाय.
मकरंद
अपुले कर्म हे जाणून करी विचार मनोमन, होईल पापाचा डोंगर तरी तुझी सोडवण आहे.
जगेश्वर रमणाची जन्मभर आहे जगेश्वर रमणाची जन्मभर आहे जगेश्वर रमणाची जन्मभर.
आला कलीचा हा फेरा, खेळ बदलून गेला सारा.
तेरा बदलून गेला सारा, तेरा बदलून गेला
हा कलीचा फेरा आहे. एका हातामध्ये लिंग आणि एका हातामध्ये जीभ घेऊन कली उभा आहे. प्रत्येकाने या दोन गोष्टीवर आपला आळा मिळवला पाहिजे. आपलं हे आपण ज्या घरात राहतोय ना ते घर सुद्धा मित्रांनो भाड्याचं आहे, आपलं नाही आहे. जेव्हा कॉल येईल तेव्हा आपलं वय बघत नाही, मग तो 10 वर्षाचा असू दे, 5 वर्षाचा असू दे, 50 वर्षाचा असू दे, नाहीतर 100 वर्षाचा असू दे. आपल्याला वरून कॉल आला की शर्टाचं बटन काढायला सुद्धा तुम्ही काय नाही मी काय बुवा काय, शर्टाचं बटन काढायला आपल्याला वेळ नसणार. म्हणून ज्या आपण घरात राहतो ना हे सुद्धा भाड्याचं घर आहे मित्रांनो आहे. नाही तर आपल्या वाटतं माझी 4 माळ्याची बिल्डिंग, 6 माळ्याची बिल्डिंग, प्रत्येकात शेवटची आंघोळ ही खळ्यातच घालूच्या, लक्षात ठेवा म्हणून सांगतोय. स्वार्थ साधण्या स्वतःचा करी खून माणुसकीचा,
हरे गुण मानसीचा, हरे गुण मानसीचा.
करुणी खेळ हा शब्दाचा. सध्या शब्द माणसं शब्द असे फिरवतात की एखादा गोत्यात कसा येईल याचा प्रामाणिक प्रयत्न केला जातो, लक्षात ठेवा. त्याच्या ध्यानीमनी पण नसतं की मी गोत्यात आलोय, पण असं होतं मित्रांनो, म्हणून सांगतोय. करुणी खेळ हा शब्दाचा फुलवी सारा जन लोका, घेऊन खोट्याचा आधार होशी पापाचा भागीदार आहे.
जगेश्वर रमणाची जन्मभर आहे जगेश्वर रमणाची जन्मभर आहे जगेश्वर रमणाची जन्मभर.
धरा ध्यास भजनाचा, करा गजर विठू नामाचा,
करा गजर माता, करा गजर माता.
जाणून संत वचनाला त्यांना तुका गोरोबाला.
त्यांना तुका गुरुबाला, त्यांना तुका
त्या संतांच्या हाकेसी आला धावून तो जगजेठी, तर ठेवली आकटी उभा आहे विठेवरी आहे.
जगै नश्वर समानाची जन्मभर आहे जगै नश्वर समानाची जन्मभर आहे जगै नश्वर समानाची जन्मभर.
करी संगत सद्गुणाची, लालसा नको त्या धनाची.
नको
करा सेवा आई बापाची, आहे पुण्याई हो त्यांची.
आहे पुण्याई होत्याची, आहे पुण्याई होत्याची.
हा शेवटचा चरण आहे. हे आपलं इथे काही नाहीये, आई वडिलांची आपल्या पुण्याई आहे. मुलगा तरुण झाला, अंगामध्ये रक्त सळसळायला लागलं ना की आई वडिलांना मागे ढकलतो, तू जाऊन कोपऱ्यात बस. पण ज्याला माहिती नसतं त्याच माऊलीने आपल्याला 9 महिने ओटीपोटी वाढवलेलं असतं. आपल्या अंगात रक्त आल्यावर आपल्याला वाटतं की आता या म्हाताऱ्यांचा आपल्याला उपयोग नाही. पण ज्या घरात आई वडील असतात ना म्हातारी, आपल्या घराला देवपण असतं, लक्षात ठेवा. एकदा आई वडील गेले की त्या तरुणाने लक्षात ठेवायचं आहे की जेवढा आपण आपल्या आई बापाला त्रास दिलाय त्याच्या 7 पटीने आपली मुलं आपल्याला त्रास देणार आहेत. शेवटचं कडवं आहे. सांगे लोके विनवणी सावळ्या विठ्ठला आळवणी, तेव्हा देवावरी भार हेची जीवनाचे सार आहे.
जगै नश्वर समानाची जन्मभर आहे जगै नश्वर समानाची जन्मभर आहे जगै नश्वर समानाची जन्मभर.
हा.
जन्म मृत्यूचा फेरा नाही तुला कधी पुन्हा फेरा नियतीचा सारा समारून सार आहे जगै नश्वर समानाची जन्मभर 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 आहे जगै नश्वर समानाची जन्मभर.